बघा, एंट्री गेटवरती आला की तुम्हाला हे तिकीट घ्यावं लागतील, कारण की ते लोक पण इकडे मेहनत करतात खूप. पूर्ण किल्ला एकदम क्लीन ठेवतात आणि आपण असं जाऊन त्यांच्या इकडं म्हणजे किल्ल्यावर अशी घाण नका करू, तर त्यासाठी हे तिकीट आहेत, काय गैरसमज करून घेऊ नका. बघू शकता पूर्ण 25 रुपये फक्त तिकीट आहे. तुम्ही 25 रुपये खाण्यामध्ये कुठं पण उडवता, फक्त 25 रुपयाचं तिकीट आहे, त्यांना पण चांगलं वाटेल. 20 रुपयाचा तुम्ही वडापाव खाता, त्यामध्ये 25 रुपयाचे तिकीट घ्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
घ्या तिकीट घ्या, स्वच्छता असते गडाची, काय हे करून घेऊ नका. तिथे 25 रुपयाचे घ्या.
हे बघा पूर्ण सह्याद्री. चल ए, चल ये. हे बघा भावना आमच्या पाठीत येतो तो. चल ए. चल ये. मग असू दे ना, कुत्री असली तर काय झालं? हे बघ शॉर्टकट मारून येतो यार. ये चल ये. हे बघा हे तळं, तळं म्हणजे तलाव बोलतात आणि पूर्ण मराठी भाषेमध्ये बोलतात नुसतं तळं. हा बघा आला आमच्या पाठी.
जास्तीची मेजॉरिटीचं काम माझं आहे, बॅग आहे.
आता तुला पूर्ण वरपर्यंत घ्यायची आहे.
नाही नाही नाही,
हा ए पर्या, ह्याला पूर्ण वरपर्यंत घ्यायची की नाही? आता ही बॅग काढला होता.
नियम काढला
हा पूर्ण घ्यायची आहे ती.
कशी मी दिली
मला काय
बांधून ठेवून
भानु मोस्टली पोचलो आम्ही. हे बघा आम्हाला एक गोष्ट दिसली, ती तुम्हाला दाखवतो.
काय इथं जाऊन आहेत त्या महाराजांच्या काळातल्या
इकडे बघा तोफा आहेत महाराजांच्या काळातल्या. हे बघा बघू शकता तुम्ही, एवढं वेट आहे पण ह्याचं कोण हलू पण नाही शकत आपल्यामधलं कोण.
इथं ना त्यात आता रेती
हे बघा फक्त थोडं इकडे काम चालू आहे, त्यामुळे थोडं ते रेती ह्याच्यावरती आले, तोफांवरती.
काय दिसायचं नाही तुला त्याच्यात. इथं वात
इकडे थोडं काम चालू, पहिली वाट ती होती तिकडून जायची रायगडावरती वरती किल्ल्यावरती. हे बघा विघ्नेश सांगतो आपल्याला,
ती पण बुजवली कोणीतरी. इथं वात असायची, इथं गोला असायचा तोफेचा.
हो
ए गोला फोडून
पुढून, हा सॉरी सॉरी, पुढून गोला, इथं वात असायची आणि मग तिथून इथून मारायचा.
गोला फोडून टाकायचा. हलवून दाखव विघ्नेश तोफ, हलवून दाखव.
खालून पागल आहे की दातीचं बल नाही माझ्या अंगात. चला
चला भेटू नेक्स्ट क्लिपमध्ये. जय शिवराय भावांनो. हे बघा आता आम्ही मोस्टली पोहोचलो वरती, पूर्ण किल्ला दिसतो तुम्हाला.
1.5 तासात चढलो.
1.5 तासात ते पण फटफट, एकदम फटफट.
1 वाजता चढायला घेतला,
1 वाजता चढायला घेतलं. आता कमसे कम टाइम 2:25 झाला. 5 मिनिटात वरती पोहोचू तिकडं किल्ल्यावरती, पूर्ण व्ह्यू दाखवू तुम्हाला. घरी बसल्या बसल्या तुम्हाला रायगडाचं दर्शन करून देतो.
बघा, जाम थकलो, लय लय म्हणजे लय थकलोय. इकडं बघा, एकदम हनुमंताचं एकदम मस्त मंदिर आहे छोटूसं. आणि हा बघा मुका जनावर आमच्यासोबत पाठोपाठ खालून वर आलाय. हा बघा, आमच्या पाठीच फिरतोय.
ते वरतून पण दिसत ना आपल्याला. काय चुकी असेल तर क्षमा असेल.
जय श्रीराम. भावना, इकडं थंड पाणी भेटतं, म्हणजे फ्रीज वगैरेचं नाही, साधं पाणी. आणि हे बघा, हे गाव आहे. यांचं काही नशीब असेल, गडावरती या लोकांना घरं बांधायला भेटलेत का, सॉरी म्हणजे घरं भेटले त्यांना. लकी पर्सन असतील ते लोक. आता विघ्नेश, जा पाण्याची बॉटल भरून घेऊन या, जाम ताण लागले, गाला सुकला पार.
भावानं जसं गडावरती वर आलोय, इथं देवीचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊन मग महाराजांचं वगैरे दर्शन घेऊन गड वगैरे सगळं पाहून मग नंतर परत घरी. इथं काढा रे चपला.
नारळ आणायला पाहिजे होता.
हे काय आहे इथं माहीत नाही काय?
मला नाही माहित, मी आलो नाही.
जगदंबेचं मंदिर.
हाय गाईस, तुम्ही बघू शकता जगदंब.
भावांनो, आता जस्ट गडावरती आलोय. हा आहे रायगड. तर सर्वात प्रथम इथं आल्याच्या नंतर महाराजांचं दर्शन होतं. महाराजांची इथे प्रतिमा आहे. तर दर्शन केल्याच्या नंतर महाराजांच्या मूर्तीचं इथं दर्शन करू. त्याच्यानंतर बाजारपेठ आहे, हा जे बाजारपेठच बोलायचे, तिथून जाऊन तिथं महादेवाचं मंदिर आहे, जे जे दिसते ते महादेवाचं मंदिर आहे, तिथं समाधी आहे.
इकडे महाराजांनी तो लुक दिलाय की जे
का कुठल्याही मुघलांना असं समजणे की इथं मराठ्यांचं राज्य आहे म्हणून मंदिर आहे व राज्य आहे मराठा, तर ते मस्जिदासारखं त्या मंदिराचं लोक आहे, महादेवाचं मंदिर आहे ते.
मंदिर आहे.
तर तिथं आता समाधीसुद्धा महाराज आहे, तिथं दर्शन करू. टकमक टोकाच्या टकमक टोका तिथे जाऊन ये. देवीचं दर्शन केलं आहे. हो, तुम्हाला मंदिर दाखवतो. रामेश्वराचं काहीतरी, हा रामेश्वर का काही नाव आहे. आता तिथं जाऊन तुम्हाला मी सांगतो. आता आम्हाला खूप लेट झाला आहे वर यायला, कारण 1.5 तास तर झाला. की आता दर्शन वगैरे करू आणि निघू. तर तुम्हाला दाखवतो तुम्हाला सगळं.
इकडे थोडी फोटोशूट चालू आहे. विघ्नेश भाई आपले फोटो काढतात महाराजांच्या.
सर दिसताय सर, विघ्नेश सर.
आगे बढ़ो.
ये सड़क चले मेरा नहीं.
आगे बढ़ो.
गुरु आहे तुझा गुरु आहे.
गाईस, आता हे बाजारपेठ आहे, तिथं आलोय. हे बाजारपेठ असं अंग्रेजाने सगळं नुकसान केलं होतं, सगळं तोडलं होतं, कारण महाराजांचं सुद्धा घर वगैरे महल सगळं तोडलं होतं त्या लोकांनी. तर हे पण तसं त्या लोकांनी केलं. खूप मोठं आहे बाजारपेठ. कंटिन्यू पहा, सगळं दाखवतो तुम्हाला. हा फ्रेंड्स टकमक टोक आहे, जो रायगड टकमक टोक आहे ना, हा तो टकमक टोक आहे. खूप मस्त आहे, रेलिंग वगैरे लावलं तिथे, जायला काही टेन्शन नाही, जाऊ शकता सगळे आरामात. आता मी जस्ट रामेश्वरचे मंदिर आहे <clears throat> महादेवाचं तिथं आणि समाधीचं दर्शन घेणार आहे. सगळे पुढं जातात, मी राहिलो पाठी. आता खूप 2 वर्षांनी काहीतरी रायगडला आलोय. जस्ट आलोय आता आम्ही महादेवाच्या मंदिराच्या इथे. इथे दर्शन करून नंतर समाधीचं दर्शन करायला जाऊ. तुम्हाला दाखवतो जी महादेवाचं आतमध्ये मंदिर कसं आहे. हे आहे महादेवाचं मंदिर. तरी गर्दी आहे रायगडात, कारण परवा शिवजयंती आहे ना परवा 17 तारखेला तिथीनुसार, तर ती <clears throat> परवा तिथीनुसार जयंती आहे म्हणून आता 2 दिवस उद्या परवा खूप गर्दी असणार आहे. हे नंदी प्रथम. आतमध्ये अंधार आहे. एक हनुमानरायाची मूर्ती आहे, सेम आपल्या गावाला सेम तशीच आहे. गणपती बाप्पा. मी जा पाय पडा, एकेकाने पडा. नाही ना, पडा पडा ते.
महादेवाचं मंदिर.
बाब्या आता थकलाय. अशोक नाही बोलतो, मी नाही आता तुझं काय व्हिडिओ शूटिंग करणार. कॅमेरामॅन आमचा थकलाय, आता मी करतोय.
हा, इथं नाटक ना नाटक भंगवतो.
आपल्या महाराजांची इथं हे बघा काय.
हे काय आहे यार, हे नका करू.
मग ते माहिती आता काय करणार, काय आता लोकांना सांगू. महाराजांची तर समाधी आहे, तिथं दर्शन करून घेतो. इथं आवाज करून मना आहे.
सांग आता.
सांगितलं ना, हे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे.
ए कुठे जायचं ते फोटो काढा मग.
मंदिराच्या जे महादेवाचं मंदिर आहे एक्झॅक्ट समोरच आहे त्यांच्या. आणि त्यांची तिथं समाधी, इथं दर्शन आता आम्ही करू आणि थोडं रायगड फिरून मग आम्ही खाली घरी निघू. ही महाराजांची समाधी आहे. समाधीच्याच बाजूला महाराजांचे जे कुत्रा होता त्यांची समाधी पण आहे. बघून घ्या. आता खूप मस्त इथं काम सुद्धा चालू आहे खाली. पहिले इथं होतं जायला द्यायची, पण आता काही काम चालू आहेत म्हणून ते बंद केले. तुझ्या समाधीच्या पुढे बाबा. अशोक फोटो काढतो, मला पण फोटो काढायचा आहे. हे आता माझा काढा रे, एकत्र घे, पण एक एक सिंगल पण घे ना. सर पकड, फोटो काढून हे पकड.
थांब ना, मला पण काढायचं ना.
थांब,
कोण झालं काढून? अरे बस यार, हे ना त्यांना पण काढ, सगळ्यांनी काढा एक एक.
ये ये ये, जा तुम्ही जा,
जा जरा काढायचं त्याने, बघू करू वगैरे.
या पाय दुख भासतायत रे, पटापट करा.
जा लवकर जा. ये घेऊन फोन.
हे माझं काढ ना, फोन कुठे आहे?
तू क्लिप कसं चालवतो?
दर्शन घेतलं आम्ही महादेवाचं सुद्धा आणि समाधीचं सुद्धा. कॅमेरे पण बघा इथं, कॅमेरा आता लाइटिंग वगैरे सगळं लावतात, मेहनत करतात सगळे, कारण परवा शिवजयंती आहे.
झाडे बघ, ते मंदिर बघ, ते मस्जिद सारखं बनवलेलं ना.
हे मस्जिद सारखं मंदिर का बनवलेलं? मुघलांना माहीत न पडावा, इथं मराठ्यांचं राज्य आहे व मस्जिद आहे.
आणि
चल हे बघ, इथून काय व्ह्यूज आहे,
हे तुम्ही बाजूला, हे काय बाजूला ना,
घरं पण आहे तिथं.
बाजूला ना.
हे बघा तिथं, थांब रे,
झापडा देतो मग व्हिडिओ बनवतो म्हणून.
जा. तिथून काय दिसणार आहे तुला?
अरे
इथून पण आहे ना दरवाजा.
हे म्हण चला आता टकमक टोकावर आले. हे आहे टकमक टोक. हे मस्त इथे व्यवसाय. धरण वगैरे खाली एक धरण आहे, गाव आहे खाली भरपूर.
गाव केवढूस वाटतं बघ.
आता लांब थोडंच वाटणार ना, घरं भरपूर असतील,
आहे तेवढंच आहे. नाही जास्त नाहीत.
छोटे छोटे आहेत गाव, पण हे मोठं आहे इकडचं. आमचं गाव ह्या साईडलाच आहे.
चले टोकावर चल तिथं.
इथून पूर्ण म्हणजे हा टकमक टोक आमच्या गावाच्या पलीकडून दिसतो.
ए नको, ए ए रिवर्स मारत आता.
आता उशीर झालाय, उशीर झालाय, चला आता परत बस झालं. खूप हवा इथं आहे भावानो. आता आम्ही झालं रायगड वगैरे गड फिरलो, सगळं दर्शन वगैरे सगळं केलं. आता आम्ही परत घरी निघलो. आता गड उतरतोय, सगळे सर्व दाखवतो तुम्हाला. इथून पण लई छान हाय, उतरताना खूप व्ह्यूज छान आहे, आम्हाला दाखवतो. मेन दरवाजा ह्याच लाईनीत, हे दोन जे मध्ये गोल आहेत ना असे, त्याला आहे तिथं मेन दरवाजा आहे. जे हिरकणीचं जे शूटिंग झालं तिथे सुद्धा इथंच झालं ते बहुतेक. हिरकणी जे दरवाजे बंद होतो ना, तो दरवाजा आहे मेन दरवाजा. हिरकणी जे घरी जायच्या टायमाला दरवाजा बंद होतो, तोफ असते, तो इथंच असायचं त्या टायमाला. तर उतरते पायऱ्या, सगळे गेले पुढं. आता हे सर्व नवीन केलं, पण खूप छान मस्त केलं. बहुतेक नवीनच आहे, नाही बहुतेक तो जुनंच वाटते. खूप छान आहे पण नाही जुनंच आहे, नवीन नाही काय. मी तर चौथ्यांदा आलो रायगडला. फर्स्ट टाइम दोन वेळा गावाला होतो तेव्हा आलो होतो, आणि एकदा मुंबईवरून आलो होतो. आणि आता गावाला आलो तर आमच्या इथून जवळ आहे म्हणून यायला जमतं. लांब असलं तरी आलो असतो, पण आमच्या इथून जवळ म्हणजे आमच्या गावापासून 1.5 तासाचा रस्ता आहे. 1-1.5 तासाचा, एक म्हणजे एक 30 एक किलोमीटर असेल अंदाजे. हे बघा हा दरवाजा आहे, तुम्हाला दाखवतो मी खाली जाऊन. थांबा, सगळे उतरत आहेत, दमले सर्वजण. हे बघा हा द्वार आहे, जे दोन हे आहेत ना गोल, त्याच्यामध्ये जे आहे तिथं दरवाजा आहे, मेन दरवाजा जो आहे तो हिरकणीचा जो पिक्चर पाहिला असेल तुम्ही, हिरकणी त्या दरवाजातून तिला येतं भेटलं नाही बाळासाठी, तो दरवाजा आहे मेन. अजून खूप खाली उतरायचं आहे, अजून तर काहीच नाही झाले, भरपूर आहे. ए हा बघा दमलाय, इथं बसलाय, धावत धावत गेला पुढं. अरे पडलो असो आता मी.
आता आरामात जाऊ, आता गेट क्रॉस केला.
तू बसलाच म्हणजे झालं, आम्हाला बसायचं नाही का? हा
मार.
फ्रेंड्स, आता म्हणजे आम्ही दोन वाटेत ना उतरायला, तर दुसऱ्या वाटेतून येत होतो, तिथं मंदिर दिसलं हनुमंताचं. एकदम खाली मंदिर आहे पण खूप छान आहे. रस्त्यात अचानक आम्हाला दिसलं, तुम्हाला दाखवतो थांबा. बघा, हे आता म्हणजे ही जुनीच असेल वाट, ही वाट जुनीच आहे. त्या वाटेने आम्ही ह्या रस्त्याने आम्ही उतरता उतरता हे मंदिर दिसलं, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, एवढं खूप आता त्याचं काम चालू आहे. म्हणजे ते पहिलं काय पडलं असेल, कोसळलं असेल काही, ते तुटलं आहे थोडं म्हणजे आता ते थोडं तुटलेलं आहे. हे बघा, जो मेन रस्ता आहे ना असा डोंगराच्या बाजूने, तिथून नाही, दुसरा जो त्याच्या अपोजिटने उतरायला आहे तिथं आहे हनुमंतराया. हे मंदिर आहे हनुमंताचं. आता ह्याच्यात दाखवलं बघा, म्हणजे पहिलं कसं हे मंदिर होतं, आता त्याचा जीर्णोद्धार करत आहेत या मंदिराचा. म्हणजे ते बुजवलं होतं, हा बहुतेक तर ते बुजवलंच होतं बहुतेक, दाखवलं त्याच्यामध्ये असं. आता ते बनवत आहेत, खूप छान असं बनवलं जातं. आता तुम्हाला मी खाली जाताना भेटतो. आलो. हे बघा कुठं उतरले, दिसतायत का? हे होम काय दाखवू? हा हा, हे बघा, तुम्हाला अजून एक दाखवतो गोष्ट. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, कारण व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप आम्ही एन्जॉयसुद्धा केला आहे ह्या टायमाला गावाला होळीला येऊन. म्हणजे हे चुना, हा चुना बनवायचे, म्हणजे चुना बनवायचे बघा, हे दाखवलं आहे. अशी बैल वगैरे म्हणजे ते करतात, काय कसे करायचे हे बघा. ह्या दगड आहे चुन्याचा, त्याचा चुना बनवतात बघा. हे मध्ये बैलाला लावून, बैलाला बांधून ते खाली ठेवून, बैलाला बांधून काहीतरी त्याचे गोल फिरून फिरून. हे बघा माडाचं झाड, हे माडाचं झाड असं असतं, जी माडी लोक पितात ना, ते माडाचं झाड आहे. माडाचं नाही, हे सुपारी आहे ना रे, सुपारी आहे, माड नाही, सुपारीचं झाड आहे. सॉरी सॉरी गाईस, माडाचं नाही, सुपारी. माडाचं पण असंच असतं, पण जरा उंच असतं. आता तुम्हाला आम्ही खाली जाताना, खाली गेल्यावर भेटतो. सॉरी, व्ह्यूज मस्त आहे.
भावानो, आता आम्ही खाली उतरलोय जस्ट गडा हे पाठच्या साईडने आम्ही आलो.
जे आम्ही तिकडं हे करत होतो ना, Majority win.
काय? हा हा, तिथं, हा तिथं आलो.
तिथं आलो.
तिथं आलो, मेजॉरिटी विन करत तिथं. हा, जस्ट खूप दमले सगळे, खूप पाय दुखतात. काय चढताना काय एवढं वाटलं नाही, उतरतानाच हालत खराब झाली आहे. चेहऱ्यावर नाही वाटत असेल तुम्हाला किती आम्ही लोक थकलोय. आता घरी जाऊन आराम करणार. आता घर पण लांब आहे, एक तास जाणार जाता जाता. काय करणार आता?
हे गाड्या दाखव.
गाड्या दाखवतो, माणसं दाखवतो आमची तुम्हाला. हे सगळे आमच्या गाड्या. इथंच आम्ही मेजॉरिटी विन करत होतो आणि इथून आता खाली उतरलोय. टेम्पो आहे त्याच्या पाठून उतरायला असं. हे जवळ आहे थोडं त्याच्यापेक्षा.
माझा 5-6 आता.
त्या पहिल्या पायरी तुम्हाला दाखवतो त्यापेक्षा हे जवळ आहे थोडं. चला, आता तुम्हाला थोड्या टायमाने भेटतो. Bye bye, bye bye guys. गाणे चालू दे आता.
जय शिवराय.
जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. ओके, चलो. तो आमदार आहे, याला असतो हा व्हिडिओमध्ये. याला आता काय बसले तिथं मिसलपाव. गड उतरून आता इथं गाड्या वगैरे लावल्यात. गडाच्या इथं टर्निंगला पायथ्याशीच हॉटेल आहे. सगळं खायला वगैरे. ए, कसं मिसलपाव?
आठ पाव एक नंबर.
एक नंबर आहे ना? सिद्धूची लई इच्छा होती रायगडला यायची. कसं वाटलं रायगडला?
जर खायचं असेल ना तर रायगडच्या पायथ्याशी.
आड वाटलं.
भारी वाटलं.
सगळी खाणार ना अजून?
पहिल्यांदा आला ना पण?
हा, 2, 4, 4, 6, 8.
मग काय?
या मिसलपाव खायला.
12, 14, 14 पाव. हो का?
बाबा, कसं तोंड एवढं मोठं खोलून का?
रस्ता पण आणा. किती पाव देऊ?
14.
14 पाव. रस्ता द्या.
14 पाव कुणाला एवढे रे? सगळ्यांना?
दोन दोन.
दोन दोन.
बेसन 12 झाले.
या खायला मिसल पाव.
7 जण.
हे कसे सात?
बालडीत आम्हाला रस्सा आणलाय तरी. हे घ्या रे पाव, माझे टाकले. ए सौर्या, मी काय बोललो?
हा.
हा सौर्या, मी काय बोललो? आता एक जोक झाला गाईस.
मागे ना रस्ता बोललो.
हा काहीतरी बोलला मिसळ पावरनं, तर मी बोललो अद्रक क्या जाने बंदर का स्वाद.
हे याची
सगळी माझी मजा उडवतात.
हा, काय नाही. अरे, 14 काय झाले?
हे माझ्या टाकले, सुका झालं इथं सगळं.
दोन एक्स्ट्रा आले असतील ना? हे बघ हे बघ.
हा, असू दे.
हे माझ्या टाक ना.
काय?
रस्सा काय हसतात रे?
हो, पूर्ण बोल.
तोंड बघा झालंय.
एक नंबर असलाय बघ तो.
लवकर. अद्रक क्या जाने बंदर का स्वाद ना रे.
नाही, बंदर क्या जाने अद्रक का स्वाद.
ते मी बोललो, तू ही सगळी हसत होती माझ्यावर. तुला काय झालेलं?
तू कोमात गेलेला.
त्याला आयटमची याद येते.
लास्टचे चार पाव एक्स्ट्रा बाहेर घेतले.
चार पाव ना येऊ दे. हे बघा कशी बालडी आणली. का किती खायचे.